श्री स्वामी समर्थ. कसे आहेत? मस्त आहे ना? स्वामी चरणी तुमची प्रा मी प्रार्थना करते की तुम्ही सगळे स्वस्थ आणि मस्त राहो. आज रक्षाबंधनाचा सण होता, तर दिवसभर मी उदास होती का तर मला माहेरी जायला भेटलं नाही.
गेला.
मुलीचे पेपर पेपर जरा चालू होते त्या कारणाने.
मग घरी जाऊया ना.
तर आमच्या ह्याने फोनवरती सांगितलं की चला आवरा पटपट, म्हणजे आपल्याला बाहेर जायचं आहे. ते आम्ही बाहेर जायला निघालोच, सगळी तयारी वगैरे केली आणि मी आपलं कसं केस वगैरे साधीच मी बांधते, मी काही जास्त स्टाईलिश वगैरे केस बांधत नाही.
ओढणी वगैरे वर घेतली ना?
आधीच ते आपली केसाला गळती लागली, साधंच राहतो.
मम्मी नारी निघली. निघली.
तर आम्ही इथं पोचलो हॉटेलमध्ये. तर हॉटेलचं नाव पण नाव एवढं काही मी का बघितलं नाही, पण हॉटेल खूप छान होतं. पहिलंच एंट्री करताना गणपतीचं दर्शन झालं आणि जे पण ह्या हॉटेलमध्ये जेवढं पदार्थ बनतं की नाही तेवढं पहिलं नैवेद्य म्हणून गणपती बाप्पाला दे नैवेद्य ठेवतात.
म्हणजे
तर त्याच्यामध्ये कसं मोदक, जिलेबी, तुम्ही ह्याच्यामध्ये बघ बघतच असाल की पदार्थ काय काय आहे करून. आणि त्यांची वाढणीचं सिस्टम पण खूप भारी होती, मला तर खूप आवडली. तर अशा प्रकारे आम्ही आमचा आज सण साजरा पण केला. आणि उदास झाल्यामुळे तर आमच्या मिस्टरांनी आम्हाला घेऊन गेलं तर जरा थोडंफार काहीतरी वेगळंच आपलं. तर हॉटेलमध्ये कसं आपण म्हणतो की बाबा नॉनव्हेजच खायचं आहे करून, नॉनव्हेज खाण्यासाठी आपण हॉटेलमध्ये जातो, पण तसं काही नाही. असे काही काही हॉटेल आहेत की त्याच्यामध्ये तुम्हाला व्हेजमध्ये पण खूप भारी पदार्थ भेटतात.
दही आहे.
आणि त्यामुळे कसं मन पण खूप छान वाटलं, म्हणजे मनाला खूपच छान वाटलं माझ्या. तर ही माझी म्हणजे तुम्हाला मी पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मी माझ्या मनातल्या गोष्टी वगैरे मी तुमच्याबरोबर शेअर कर करेन आणि जे सुद्धा दिवसभरामध्ये काय करतो काय नाही करत ते सुद्धा शेअर करेन.
बस, सरबत पी, सरबत सरबत पी.
पण असे व्हिडिओ खरंच तुम्ही मला बघा, तुम्हाला खरंच आवडेल.
चहा का?
आणि प्लीज लाईक केल्याशिवाय तुम्ही जाऊ नका चॅनलवरून, मला मोटिवेशन एक भेटतं. तर डिमो डिमो काय म्हणतात त्याला आपण, म्हणजे कसं एक आपली इच्छा मरून जाते की बाबा आपल्या चॅनलला कोण बघत नाही, लाईक करत नाही, असं मनामध्ये ना एक भावना तयार होते.
हम्म, धन्यवाद. हा ना,
पण प्लीज असं करू नका. जे व्हिडिओ करतो आम्ही त्याच्यासाठी पण मेहनत भरपूर लागते. तर प्लीज चॅनलवर जाताना असं तुम्ही जाऊ नका की व्हिडिओ बघायचा पूर्ण, तुम्हाला आवडलं नाही आवडलं असं तुम्हाला होतं.
लोकच नाही.
पण जेवढं तुम्ही लाईक आणि शेअर वगैरे कराल, चॅनलला सबस्क्राईब कराल, तेवढं आम्हाला खूप भारी मनातून खूप आनंद होतो.
माझं ताट कुठे आहे बा? तू तेवढी खाणार आहे का सांग आणू तू इकडे.
तर तुम्ही बघतच असाल ह्याच्यामध्ये की ताटामध्ये काय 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 किती प्रकार वाढलेले आहेत, अजून
हम्म?
भेंडी ते
वाढ अजून पुढे वाढतायत.
बस, हे चांगलं असतं, हे चांगलं असतं.
एक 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 त्यांच्या लाईनी वाईज येतात ते लोक.
ते चपाती आहे, ह्याला काय म्हणतात ते, रोटी नाही, फुलक्या
आणि याच्यात कसं फुलक्या पण होत्या, पुऱ्या पण होत्या, बटाट्याची भाजी, भेंडी
फुलक्या.
येते ना ते लावून.
भेंडीची भाजी, परत छास होता, परत फुलक्या पुरींवरती तूप वगैरे.
तुला नको, त्याला
आणि तूप तर एवढं टाकत होतं की भरभरून तूप टाकत होतं, तुपाला असं कमी नव्हतं, तूप पण भरपूर खायला घातलं.
त्याला नको. तिथेच तीन ठेव, तिथेच तीन ठेव, इथे एकच
खायला घातलं म्हणजे कसं तुपाचं प्रमाण जास्त होतं त्याच्यामध्ये.
फुलक्या.
तर छोले होते, छोले पुरी, परत हे
हे काय आहे?
हे काय ते म्हणतात, मी इकडे ना बसा.
तुम्ही काय म्हणता ते सांगा, पण आमच्या इकडे तर हे म्हणतात त्याला काय म्हणतात, दही कचोरी असते की नाही ते म्हणतात, मला तर तेच माहिती आहे. परत पालकचे वडे पण होते, ढोकळा होता.
कुरवड्या होत्या. म्हणजे जेवणाचा प्रकार खूप छान होता, मला तर खूप आवडलं. परत खिचडी होती, भात होता, तो आम्ही शेवटला घेतला कारण की ताटात जागाच नव्हती वाढण्यासाठी, म्हणून आम्ही शेवटला मागवला तो.
ओवी खाईल, ओवी खायला असू दे. हा,
मागवलं म्हणजे त्यांच्याकडून ते विचारतातच की तुम्हाला आता भात वगैरे काय राईसमध्ये काय पाहिजे, तर पांढरा राईस होता आणि खिचडी होती, ती पण छान होती.
ते दोघे खातील का?
मला तर खूप आवडलं. तुम्हाला पण कसं बघून आवड बघून वाटलं ते पण मला नक्की सांगा. मला काही एवढं काही जास्त काही मला व्हिडिओवरती बोलता येत नाही, तरीसुद्धा बोलण्याचा प्रयत्न हा मी करते. तर प्लीज मला खरंच सपोर्ट करा.
ओवीचं आहे काय दोन दोन.
तर आमचा रक्षाबंधनाचा दिवस तर असा गेला. संध्याकाळी कामावरून आल्यानंतर आम्ही असं फिरायला गेलो आणि त्याच्यानंतर मग जिलेबीचा होता, तर आमच्या पोरीने तर जिलेबीवरती आणि दही कचोरीवरती जोर जास्त मारला.
तो तुम्हाला ओके.
त्यांना दही कचोरी आणि जिलेबी आणि मोदक हे तर ते
नको तिला, नको, संपलं.
इसमें छोड़ो छोड़ो इसमें.
आवडीचेच आहेत मुलींच्या.
नाही खाते.
बघा ताट किती भरलेलं आहे आणि किती छान पण वाटतंय. मला तर खूपच आवडलं.
हा तू आणू खा. इथं बघा की जरा.
आमच्या मिस्टरांना तर सलाद भेटला की आमचे मिस्टर तर सलादवरती तुटून पडले. का तर सलाद आमच्या जीवनात सलाद आलाच आहे. आलाच म्हणजे कसं ते खाण्यासाठी पण छान वाटतं, म्हणजे जास्त एकदम लोड बीड जेवणाचं होत नाही.
चालू आहे, चालू आहे.
आणि एवढं जेवण खाऊन ते इतका लोड झाला की काही विचारायलाच नको. मग त्या कारणाने थोडा आम्हाला उशीर पण झाला. मुलींना आम्ही तिथे खेळायला पण लावले. ह्यांना फोन आला, हे म्हणले की जरा मुलींना खेळायला लावले, जेणेकरून त्यांच्या पोटात वगैरे दुखणार नाही करून. एवढं त्यांनी गोड पण खाल्लेलं होतं. तर मुली आमच्या इथे खेळत खेळतच होत्या. ह्यांचा फोन चालू होता आणि मी बसलेली खुर्चीवरती. मुलींवर लक्ष ठेव. का आता माझी बारकी पोरगी ती बाहेर गेलो ती लयच आगाऊपण करते. आगाऊपण म्हणजे कसं आगाऊपण की तिला पळायला भरपूरच लागतं तिला. हे बघा आमच्या तिघीच्या तिघी जणी पण भरपूर म्हणजे भरपूर ह्याच्या बाहेर पळ पळापळी करतात.
तिथे बाहेर.
मग त्यांच्यावरती लक्ष ठेवायलाच लागतं. आणि मग ते सगळं झालं पळून वगैरे, जरा हजम वगैरे झालं चांगलं व्यवस्थित, की आम्ही आलो आईस्क्रीम खायला.